iPhone वापरणाऱ्या युजरसाठी एक भन्नाट बातमी आहे, कारण ॲपलनं iOS 18.2 operating सिस्टीमचं अपडेट लॉन्च केले, ज्यात 11 नवीन भन्नाट फीचर्स आहेत. हे फीचर्स नेमके कोणते पाहूयात. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर पहिलं म्हणजे मेल ॲपचं डिझाईन बदलले. यामध्ये मेलचे मेसेज 4 कॅटेगरीमध्ये डिवाइड करता येणार आहे. दुसरं म्हणजे चॅट जीपीटी, जे सिरीमधून ॲक्सेस करता येणार आहे, तसंच तिथं टायपिंगचं खास टूलही असणार आहे. तिसरं म्हणजे इमेज प्ले ग्राऊंड, यात युनिक फोटो तयार करता येतील, ज्यात थीम, कस्टम्स, ॲक्सेसरीज याही गोष्टी असणार आहेत. चौथं म्हणजे सिरीमध्येच आता फोटो एडिट देखील करता येणार आहे, तसंच त्याला कंटेक्स्ट देखील देता येणार आहे. पाचवं म्हणजे फोटो ॲपमध्ये देखील बदल झालाय. आधी जसं पूर्वी फोटोच्या चारही बाजूंना स्पेस होती, त्याऐवजी आता फोटो पूर्णपणे स्क्रीन फिट असणार आहे. सहावं म्हणजे ॲपल इंटेलिजन्स तुम्हाला नव्यानं जिमोजी तयार करण्याची परवानगी देणार आहे. जिमोजी म्हणजेच AI generated emoji. सातवं म्हणजे नोट ॲपमधील इंटरेस्टिंग आणि इम्प्रेसिव्ह असे बदल होणार आहेत. आठवं आहे इमेज वँड, जे तुम्हाला नोट्स ॲपमधील रफ स्केचला इमेजमध्ये बदलण्याची परवानगी देतं. हे AI वापरून हाताने लिहिलेला किंवा टाईप केलेला मजकूर इमेजमध्ये बदलता येणार आहे. नववं फीचर म्हणजे हे फोनच्या सुरक्षेसाठी खूप खास फीचर आहे. यामुळे ॲप हाईड आणि लॉक करण्यासाठी फेस आयडीचा वापर करता येणार आहे. दहावं I message feature, ज्यामुळे टेक्स्टला इफेक्ट देता येणार आहे, त्यात हवा तसा बदलही करता येणार आहे. इमोजीचा आणि स्टिकरचा वापर देखील याच्यामध्ये करता येणार आहे. तसेच मेसेज एकदा टाईप करून तो हव्या त्या वेळेला शेड्यूल देखील करता येणार आहे. 11वं फीचर म्हणजे व्हिज्युअल इंटेलिजन्सनं एका क्लिकवरती युजरला चांगला कॅमेरा कंट्रोल देखील मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही जर आयफोन युजर असाल आणि अजून आपला फोन अपडेट केला नसेल तर नक्की अपडेट करा. आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते देखील कमेंट करून नक्की कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.